ते त्यावेळेस फरमान व्हायचे. जर जसं जसं शासन बदलत जायचा त्यावेळेस जसं आता मामलेदार कचेरीमध्ये सातबारा बदलावा लागतो ना, त्यावेळेस त्यांचे जे कारकून वगैरे असतात ते कारकून सगळे कुठले होते? ब्राह्मण होते लिहिणारे मोडी लिपीमध्ये. ते आज पण गेले तर हे सगळे बोलतायत. आता मी सुद्धा यांना पण माहीत नसेल, पोलीस प्रशासनाला पण माहीत नसेल की त्या रोडची नावं काय आहेत. मी सांगू इच्छितो, पूरग्रस्तांना जी जागा दिलेली आहे ती काजी मुजीब साहेब, काजी हैदर साहेब, काजी इब्राहिम साहेब ह्यांची जागा, पर्वती दर्शन, शिवदर्शन, संतनगरपर्यंत. हजरत टिपू सुलतान पुण्यात आलते, पाण्याचा एक कसं करायचं काम नानासाहेब पेशवे यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यावेळेस त्यांच्या दप्तरामध्ये टिळेकरांनी त्यांची सेवा केलेली ते उल्लेख आहे माझ्याकडे. पेपर करण्याचे परमिशन देण्यात येईल.
हे कोणी बनवलं होतं?
हे मुकुंद शेठ लोहियासाठी pune महानगरपालिकेने प्लॉटिंगचं आदेश दिलेले आहे. यासाठी हे 61 61 62 63 मध्ये.
साधारणपणे किती किती वर्ष जुनं आहे? 1961.
आता ह्याच्या सगळ्याचं भाषांतर, आता ते मुकुंदनगर म्हणजे हा काझी वतन, मुंजेरी निस्बत असं संबोधिलं जातं. मुंजेरी निस्बत या येथील जागा जी आहे ती काझी वतन, झांबरे, त्यानंतर वैद्य आणि पीरजादे अशा चार लोकांमध्ये मुंजेरी निस्बत देण्यात आलेली होती. फक्त भिंत आहे, तो दर्गा प्लॉटच्या शिववरती आहे. प्रत्येक आमदार म्हणून तो आमदार त्याच्या घरासमोरच्या दर्ग्याची पूजा करतो, साफसफाई करतो, दुसरीकडे दर्ग्याला जातो, न्याज नजराने खातो, सगळ्यांमध्ये भेटीगाठी करतो. आणि आज पब्लिसिटी स्टंट म्हणजे भविष्यात तो निवडून नाही येणार हे त्याला कन्फर्म झालं म्हणून त्यांनी काहीतरी हा स्टंट करून कॉप करून राहायचंय. ते काहीतरी पुणेकरांचे माथे भडकू नका, नम्रपणे विनंती करतो आणि पुणेकरांना जाहीर आवाहन करतो, अशा कुठल्याही भाषेला
नमस्कार. आज आपण pune शहरातील एका अशा ठिकाणी आहोत की जे पुण्याचं काही दिवसांपासून वातावरण बिघडलंय. मुकुंदनगर या ठिकाणी असलेले एका दर्ग्याचे खूप मोठे प्रकरण सुरू आहे. गेल्या 15 दिवसापासून सकल हिंदू समाजाच्या वतीने त्या दर्ग्याला अवैध ठरवण्यात आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर ह्याची दुसरी बाजू मांडण्यासाठी आज आपल्याबरोबर दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष Iliyaz Shaikh, ज्यांनी ही सर्व माहिती त्यांची दुसरी बाजू मांडण्यासाठी आज जमा केलेली आहे, त्याच त्यांच्याबरोबर आज आपण आलेलो आहोत. जाणून घ्या त्यांची काय नेमकं म्हणणं आहे आणि त्यांच्याकडे आलेलो आहोत, जाणून घ्या त्यांच्याकडून माहिती.
प्रथम सर्वांना जय हिंद, जय भारत, अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय श्रीराम. मी इलियास मेहबूब शेख, प्रदेश कार्याध्यक्ष, दलित पॅन्थर ऑफ इंडिया. मला माझ्या एका हिंदू मित्राकडनंच हे कळालं की अरे इलियास भाई, आपल्या pune शहरात बोले अवैध थडग्याचे साम्राज्य झाले, असे काहीतरी न्यूज सोशल मीडियावरती आलेली आहे. त्यांनी मला ते व्हिडिओ माझ्या व्हॉट्सअपवरती शेअर केलं. त्यानंतर मी ते बघितल्यानंतर ते कळालं की ते तर आम्ही जिथं राहतो तिथली दर्ग्याचे व्हिडिओ असं आलेले. त्या संदर्भात मी संपूर्णतः माहिती घेतली व तातडीने त्याच दिवशी अर्ज बनवले व दुसऱ्या दिवशी pune शहर पोलीस आयुक्त, उपायुक्त झोन 2, त्यानंतर pune महानगरपालिका आयुक्त आणि बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त व वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वारगेट पोलीस स्टेशन यांना समक्ष जाऊन अर्ज देण्यात आला. 16 तारखेला ही घटना घडली. 16 तारखेला सायंकाळी मला व्हिडिओ आला आणि 17 तारखेला मी ते तातडीने अर्ज देऊन ते जे काही माहिती आहे ते चुकीचे असं मी त्यांना स्पष्टपणे.
नाही नाही, ह्यामध्ये मला महत्त्वाचं तुम्हाला हे विचारायचं की हे नेमकी दर्ग्याचं नाव काय?
या दर्ग्याचं नाव तिथले स्थानिक नागरिक व पुण्यातील जे काही जुने लोक आहेत त्या दर्ग्याला दम दम शाह अली बाबा असे संबोधित असतात, परंतु त्या दर्ग्याचं ऐतिहासिक नाव हजरत काझी मुजीब साहब रहमतुल्लाह अली हे काझी हैदर यांचे पूर्वज आहेत. काझी हैदर यांचे हे पूर्वज आहेत.
नेमकं आता जे पुण्यामध्ये प्रकरण सुरू आहे की सकल हिंदू समाजाच्या वतीने सांगण्यात येते की ही जी दर्गा आहे ती अवैध आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की सकल हिंदू समाजाने पूर्णतः माहिती घ्यावी. pune शहर हा आधीचं पुनवडी आणि त्याच्या आधी मोहियाबाद, त्याच्या आधी चिमणगाव आणि चिमणगावच्या आधी मुंजेरी निस्बत मुंजेरी आहे. इतिहासामागे पण गेलं पाहिजे ना. pune नगर हा ऐतिहासिक वास्तू आहे. pune शहरात कसबं होतं, कसब्यानंतर इथं साधू संतांची नगरी. ह्यांच्याकडनं फक्त कसं एक जातीय तेढ कसं तरी निर्माण करण्याचा एक प्रयत्न दिसून येते, बाकी काय नाही. आणि जे त्यांचं
नाही नाही, आज जे महत्त्वाचा मुद्दा सुरू आहे, कदाचित उद्या त्यांचं आंदोलन देखील होणार आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आज हा आहे की हिंदू समाजाच्या वतीने जे आरोप आपल्यावरती करण्यात येत आहे की जे दर्गा थडग्यांचे साम्राज्य म्हणजे ते तुमच्या दर्ग्याला अवैध ठरवत आहेत, त्याच्या बाबतीत आपल्याकडे काय कागदपत्र आहेत ते आम्हाला दाखवा. आमचे आज प्रेक्षक ते पाहायला इच्छुक आहेत.
पहिलं तर मी रिवर्स जातो थोडा. पहिला ब्रिटिशांचा ALR, या ALR मध्ये स्पष्टपणे नमूद आहे, भारत स्वतंत्र व्हायच्या आधी ब्रिटिशांनी ALR काढला असेल.
हा,
हे ALR आहे. ALR मध्ये प्रत्यक्षात ज्यांना ज्यांना जमीन होती त्यांचे उल्लेख आहेत. त्या उल्लेखानुसार त्या जमिनी त्यांच्या होत्या, त्या जमिनीमध्ये दर्गा होत्या.
ह्याच्यामध्ये कुठं नोंद जरा ते दाखवू शकता आम्हाला तुम्ही?
हा दाखवू शकतो ना. हे केलेले, टिक केलेले मी तुमच्या समोरच मार्क करतो. हे मी सबमिट केल्यानंतर पेपर दिलेले आहेत. ह्याच्यात स्पष्टपणे काझी हैदर, पीरजादे यांचा उल्लेख आहे, बघू शकता आपण.
ह्याला थोडंसं झूम करून आपण कॅमेऱ्यामध्ये दाखवा. हे पाहत असाल आपण की यांच्याकडे ALR आहे, ज्यामध्ये दिसतंय की अशी एक नोंद आहे की
काझी हैदर,
काझी हैदर आणि त्याच्या सोबतीला दुसरी एक आहे पीरजादे म्हणून, हे त्याची एक प्रत आहे त्यांच्याकडे, हे ALR आहे.
पीरजादे.
ह्याच्यासोबत दुसरं काय आहे आपल्याकडे?
त्याच्यानंतर हे झालं ब्रिटिशांचं. पेशवे दप्तर जे पण नोंद आहे त्याची ते मोबाईलमध्ये माझ्या. त्याच्यानंतर मी दाखवू इच्छितो तुम्हाला ही मोडी लिपीचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात जेव्हा छत्रपती शासन आलं भारतात, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने छत्रपती शासन आलं, त्यावेळेस त्यांनी जमिनी काझी वतन कजायत करण्यासाठी, कारण की त्यावेळेस नव्याने शासन निर्माण होत होतं आणि त्यावेळेस उर्दू, फारसी हे जे फरमान निघायचे, जे बादशाह लोक होते, मुघल लोक, त्यावेळेस त्यांच्या भाषांतर त्यांना समजण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील काझी हैदर आणि त्यांच्या आधी जे होते त्यांचे काझी इब्राहिम, काझी मुजीब साहब, काझी चिमनशाह बाबा रहमतुल्लाह अलैह, ज्यांची दर्गा सारसबागेच्या काठेवरती आहे, पण कधी आपण त्याच्याबद्दल काही बोललो नाही आजपर्यंत 1962च्या पूर्नंतर. ते ठीक ठीक आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचे. त्यानंतर थोडंसं मागं गेलो आपण, औरंगजेब एक शासक होऊन गेला. आता काही दिवसापूर्वी न्यूज बघितले आपण, औरंगजेब औरंगाबाद ज्याच्या नावावरती झालं, औरंगजेबचे पत्र, त्याचे शिक्के, हे दख्खन मानलं जातं, दख्खन दख्खन मानलं जातं. त्याची मोहर आदिलशाह. पुण्याचा दख्खन जो होता भाग हा मुळा नदीपर्यंत होता, म्हणजे कसब्यापर्यंत. त्याचे उल्लेख आहे याच्यात, हे जागेचे पुरावे. त्यानंतर हे जे आपण संपूर्ण फरमान जेव्हा झाले त्याचा संपूर्ण सेट आहे. हे त्यावेळेस फरमान व्हायचे. जर जसं जसं शासन बदलत जायचा त्यावेळेस, जसं आता मामलेदार कचेरीमध्ये सातबारा बदलावा लागतो ना, त्यावेळेस त्यांचे जे कारकून वगैरे असतात ते कारकून सगळे कुठले होते? ब्राह्मण होते लिहिणारे मोडी लिपीमध्ये. त्यांनी त्यांनी स्पष्टपणे लिहिलेले. थोडंसं अंधुक दिसल पण दिसतं ते, मोडी लिपी दिसून येते. हे त्याचे उल्लेख आहेत स्पष्टपणे. हे एवढे दस्तावेज आहेत. त्यानंतर हे मोडी लिपीचं ट्रान्सलेशन केलेले दस्त आहेत त्यामागं. त्यामध्ये स्पष्टपणे हे मी डार्क केलेले ना, हे मार्कर करून मी पोलीस प्रशासनाला, pune महानगरपालिकेला दिलेले. या म्हणजे स्पष्टपणे मुकुंदनगर याला गुलटेकडी मुंजेरी निस्बत हे नाव होते. इथं पेशव्यांची मस्तानी बाग होती. त्या मस्तानी बागेच्या इथं मस्तानी बाग म्हणून एक छोटंसं महल होतं. ते इतिहासातनं पुसता आलेलं नाही आहे. त्यानंतर कालांतराने जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा ब्रिटिशांकडे आलं, त्यानंतर तिथले भरपूर काही रस्ते त्यांची नावं बदलण्याचं हे झाला. आज पण गेले तर हे सगळे बोलतायत. आता मी सुद्धा यांना पण माहीत नसेल, पोलीस प्रशासनाला पण माहीत नसेल की त्या रोडची नावं काय आहेत. मी दावा करतोय, मला कोर्टात उभं करा, माझी गचंडी धरा, मी दावा करतोय की तिथली नावं सुद्धा यांना माहीत नसेल. स्वारगेटच्या चौकातनं पर्वतीकडे जाणारा मार्ग हा चिमाजी आप्पा पेशवे पते तिथलं तर तिथं त्याला पण झाकलंय. काही स्थानिक आहेत राजकारणी लोक, त्यांना त्याच्यावरती बॅनर लावतात, म्हणजे लोकांना दिसलं नाही पाहिजे. बामणांबद्दल द्वेष आहे तो कुठंतरी तिथं दिसायचा असं त्यांनी दाखवलेलं. खैर त्याच्यावरती मला बोलायचं पण नाही. त्यानंतर माझ्याकडं pune महानगरपालिकेच्या आधी मी थोडंसं pune महानगरपालिकेच्या आधी जेव्हा हे गोष्टी निदर्शनास आले की हे अवैध अवैध बोलतायत, तर मी थोडेसे पाठपुरावे ह्याच्या आधीच केलेले होते. पाठपुराव्यानुसार मी संबंधित SI फाईलची मागणी केली. त्यावेळेस मला त्या मागणीमध्ये पण कळालं की तो प्लॉट कोण घेत नव्हता दर्गा असल्यामुळे. तुम्ही तिथले जे प्लॉटमध्ये राहतात माननीय मधुसूदनजी गायकवाड, त्याच्या आधी वाणी होते, त्याच्या आधी शेजारी शेंडगे आहेत, ह्यांनी ते दर्गा असल्यामुळं तो प्लॉट खास करून मुकुंद शेठ लोहिया यांच्याकडनं विकत घेतला. तो प्लॉट कोण घेत नव्हता. त्या प्लॉटचे 3 तुकडे झाले. 3 तुकडे करून विकण्यात आला तेव्हा तो प्लॉट विकला गेला, कारण की त्या दर्गा त्या प्लॉटमध्ये, विहीर त्या प्लॉटमध्ये म्हणून कोण घेत नव्हतं मुकुंदनगरला. प्लॉटिंग झाल्यानंतर प्लॉटिंग का झालं ते जर कधी जरा ह्यांनी इतिहास शोधावा. 61-62ला जेव्हा पूर आला त्यावेळेस पूरग्रस्तांना घरं द्यायची होती बांधून, जे मुळा मोठा कालवा फुटला, फुटल्यानंतर पूर आल्यानंतर पूरग्रस्तांना जागा पाहिजे. जी जागा दिलेली आहे ती पूरग्रस्तांना जागा कोणाची दिली आहे हा विचार पण नाही केलाय. आता मी सांगू इच्छितो, पूरग्रस्तांना जी जागा दिलेली आहे ती काजी मुजीब साहब, काजी हैदर साहब, काजी इब्राहिम साहब ह्यांची जागा, पर्वती दर्शन, शिवदर्शन, संतनगरपर्यंत. आणि या साईडला लक्ष्मीनारायण थिएटरच्या मागं मांगवतन, महारवतन यांच्या जागा, हे जागामध्ये राहतात लोक. आणि आज हेच लोक उठून म्हणतात अवैध दर्गा. ते तर लोक बिचारी म्हणत नाही, त्यांना मी त्यांची माफी मागतो. बाहेरचे कोणीतरी येऊन, आता कोण कुठले राहणारे मला माहीत नाही, ते स्थानिक आहेत काय हे पण कळालं मला. स्थानिक असेल योगेशजी टिळेकर यांचं तर मी पेशवे दप्तरमध्ये टिळेकरांचं नाव ऐकलेलं आहे. पेशव्यांच्या रुमालमध्ये टिळेकरांचं नाव आहे, टिळेकर. हे तर जेव्हा हजरत टिपू सुलतान पुण्यात आलते, पाण्याचा एक कसं करायचं काम नानासाहेब पेशवे यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यावेळेस त्यांच्या दप्तरामध्ये टिळेकरांनी त्यांची सेवा केलेली, ते उल्लेख आहे माझ्याकडे पेपर. ते झालं. असंच काहीतरी गालबोट लावायचं आणि पुण्याला विपरिचित प्रकारांमध्ये घडवायचं आणि येणाऱ्या तरुण पिढीला जातीवादात तेढ निर्माण करून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करायचं, हे काहीतरी कट कारस्थान पुण्यामध्ये चालू आहे. ते कट कारस्थान करू नये. समस्त पुणेकरांना मी जाहीर आवाहन करू इच्छितो आपल्या प्रसारमाध्यमामार्फत की आपल्या तरुण पिढीला अशा भडकवलेले व्हिडिओ बघू नये, ह्यांच्या मागं जाऊ नये. हे कुठंतरी स्वतःची पोळी भाजण्याकरिता स्टंटबाजी करून इतिहास बघावं, ते इतिहास खोटा आहे असा ते दावा केला. तिथं काय काय त्यांनी जादू टोना चालू आहे, तर काय चालू आहे? अरे पहिले इस्लाम म्हणजे काय, मुसलमान म्हणजे काय? मुसलमान जादू टोण्याच्या विरोधात आहे. मुसलमान हा जादू टोण्याच्या विरोधात आहे. जादू टोना ज्याच्यावरती जातो त्याच्यावरती उपचार करण्यासाठी दर्ग्यावरती जातात लोक, की त्याला काहीतरी शांत, कारण ते नाथ आहेत, पीर आहेत.
हे पीर नाथ एकच आहेत, ह्यांना समजलं पाहिजे आपण. हे संतांची नगरी आहे pune नगरी, ह्याला कुठेतरी दुसरी दिशा देणं हे चुकीचं मला तर वाटतं. आणि त्याचे काही पुरावे आता तुम्हाला दाखवले. त्यानंतर काय आलं, अजून काही दाखवू इच्छितो तुम्हाला. हे प्लॉटिंग जी झाली त्या प्लॉटिंगचे काही पुरावे मी एक बॅग घेतो तुमच्याकडची. नाही, हे तर आता अर्ज लोकांनी दिले, मी लोक तिथं तक्रार द्यायला येत होती. नाही, थांबा थांबा, ते घेऊ आपण. या बॅगेमधनं दुसरी फाईल आहे माझी, माफ करा तुम्हाला जरा त्रास दिला म्हणून. दुसऱ्या फाईलमध्ये जे काही आहे ते दाखवतो जरा. काय थोडंसं लोकांच्या निदर्शनास आलं म्हणजे आपल्या प्रसार माध्यमातून आनंद होईल येणाऱ्या पिढीला. आता हा ड्रॉइंग कधीच कुणी बघितला नसेल. ड्रॉइंग दाखवतोय मी, उभं राहून दाखवू का एकदा? हा ड्रॉइंग दाखवतोय.
बघा, याला झूम करा आपण. काय?
यामध्ये ही विहीर आहे, ही विहीर दाखवतोय मी. या विहिरीकडे बघा, ही विहीर आहे, ही विहीर आहे, ह्याचा उल्लेख आहे. त्यानंतर ह्या विहिरीच्या शेजारी दिसते काय, हे दर्गा आहे, दिसतंय स्पष्टपणे. हा ड्रॉइंग जेव्हा तयार झाला 61-62 ला तर टाउन प्लॅनिंग होतो, जे प्लॉटिंग करण्याचे परमिशन देण्यात येईल.
हे कोणी बनवलं होतं?
हे मुकुंद शेठ लोहियासाठी pune महानगरपालिकेने प्लॉटिंगचं आदेश दिलेले आहे. यासाठी माननीय हे 61 62 63 मध्ये प्लॉट विकला गेला.
का साधारणपणे हे किती किती वर्ष जुनं आहे? 1961.
एक वर्ष वाट बघावी नाही.
पण त्यावेळेस तर pune महानगरपालिका नव्हती ना?
pune महानगरपालिका होती की 1932 साली, 32 साली स्टॅब्लिशला घेतली, 50 साली अखेरीत आली, पण 32 सालापासून म्युन्सिपल हे नाव देण्यात आलं.
होती होती होती. 1949 साली. हा. ठीक ठीक.
त्याचे काय आहे भरपूर पुरावे. हे तर बघितलं आपण. ह्याच्यामध्ये मुकुंदनगरमध्ये 5 दर्गा आहे. प्रामुख्याने ह्या दर्ग्याला भाविक येतात, का तर जागृत स्थान आहे. आता भरपूर काही गोष्टी आहेत, आम्ही त्याच्याकडे हे करत नाही.
हे झालं एक. अजून आणखी काय?
हे आता ह्या प्लॉटिंगच्या आधीचा एक ड्रॉइंग दाखवतो मी तुम्हाला. हे आता काय, ह्यांनी शोध नाही घेतला असेल काहीतरी, आपला कुठेतरी लोकांना भरकळायचं, जातीयवाद निर्माण करायचं, तरुण पिढीला, तरुण पिढीच्या जीवनाला उद्ध्वस्त कसं करायचं हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. वाईट गोष्ट आहे पुण्याची.
हे काय आहे नेमकं?
हे प्लॉटिंग होण्याआधीचा ड्रॉइंग.
ह्याच्यामध्ये कुठं दर्ग्याचं म्हणजे?
ह्या दर्गा दिसतंय का? हे मस्तानी महल, प्लॉटिंगच्या वेळेस मस्तानी महल तोडता आलं नाही त्यांना साहेब, कित्येक दिवस लागले.
हम्म.
यशोधाम सोसायटी झाली तिथं.
हम्म.
त्या यशोधाम सोसायटीमध्ये आज पण त्याचे पुरावे भेटतील. या दर्ग्याच्या मागं आज पण तुम्ही ही विहीर उघडली ना, ही विहीर बंद केलेली आहे, पण हे विहिरीला उघडल्यानंतर आता पण तिथं पुरावे भेटतील. मी तुम्हाला ठोसपणे दावा करतो, त्या दर्ग्याच्या आजूबाजूला तुम्ही दगडे बघा, आर्कोलॉजी डिपार्टमेंट आणा, त्यानुसार चेक करते, दगड तर सांगतील तुम्हाला तो किती जुना आहे. मी तर थोडा मी खोटं बोलणार हे सगळं ठीक आहे, तो दगड खोटं बोलणार का?
हम्म.
तिथली माती खोटी बोलणार का?
हम्म.
तो विहीर तर खोटी नाही बोलणार. हे नकाशे, हा तिसरा नकाशा तिन्ही नकाशे आहेत, तीन नकाशे राहतात साहेब. आता हा नकाशा ह्याच्यात जेव्हा प्लॉटिंग पूर्णपणे झालं, पूर्णपणे प्लॉटिंग झाल्यानंतर प्रेक्षकांना दाखवतो.
इथे दाखवा, आमच्या प्रेक्षकांना दाखवा. हा.
हा प्लॉटिंग, हा जो वरचा भाग आहे हा सुजय गार्डन, हे रामका हॉस्पिटलकडे जाणार रोड. इथं विहीर आहे, ही विहीरमध्ये एक आत्महत्या झाली, त्यांनी बंद केली. इथं मोठी लक्ष्मी विलास वगैरे सोसायट्या झाल्या. इथं पण एक दर्गा आहे, तो त्यांनी तिथं 6 विहिरी आहेत.
टोटल एकंदरीत किती विहिरी आहेत तिथे?
मी मेन आपल्या दर्ग्यावरती फोकस करू, बाकीचं आपल्याला काय हे नाही. जे जागृत आहे त्या देवाकडे बघायचं आपल्याला, जो जागृत आहे ज्याला
इथे आता कुठं दर्ग्याची उल्लेख कुठे?
हे नाही दर्ग्याचा उल्लेख म्हणजे त्याचा त्यावेळेस आहे ना ड्रॉइंग मध्ये मार्क करायचे ते, तिथं काहीतरी इस्टॅब्लिश आहे, बिल्डिंग आहे, काहीतरी स्ट्रक्चर आहे, तर त्याचा मार्क करतात ते.
छोटासा हा हा
हे होल म्हणजे विहीर, हे मार्क म्हणजे इथं काहीतरी स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चरला मार्क केली.
विहीर आहे.
हा बघा नंतर कालांतराने प्लॉटिंग चेंज करता विकण्यासाठी मी काय म्हटलं, 3 प्लॉट केले ते 3 प्लॉट केल्यानंतर ते 63 साली केल्या, 1963ला 1 2 3 प्लॉट केले, हे चौथा प्लॉट. ह्याला काय केलं त्यांनी, दिसतं का, दर्गा जाणून बुजून रोडवरती आणला. आधी कुठं होता? आतमध्ये होता, आता कुठं आणला?
अगोदर आतमध्ये.
रोडवरती. हा एक देवाबरोबर केलेला कटकार असताना तरी पण तो जागृत देव आहे. आज अख्खा पुणे त्या दर्ग्याला मानतो. पुणे शहरात तर कमीत कमी आज 5 ते 6 हजार लोकांनी मला याबद्दल माहिती विचारली. मी त्यांना सांगितलं माझ्याकडे पुरावे, ठोस पुरावे, खोटे पुरावे नाही, ठोस पुराव्याच्या बेसवरती मी आतापर्यंत सोशल मीडियावरती का नाही आलो की बाबा मी संपर्क साधला, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बनवला त्यांना मी म्हटलं बाबांनो आपलं पुणे आहे, आज न उद्या मैत्री कुठं ना कुठं निघती, हे कुठं ना कुठं मैत्रीपोटी आपल्याला एकमेकांना का सांगितलं नाही बाबा. तर मी स्वप्नील नाईक यांना समक्ष भेटलो हा गंजपेठ पोलीस चौकीच्या बाहेर. त्यांचे 4 कार्यकर्ते होते, त्यांच्या समोरच म्हटलं भाई 2 मिनिटं तुमच्याशी बोलायचंय, ते दर्ग्याच्या विषयासंदर्भात. ते म्हटले आपण नंतर बोलू. माझ्या समोरच फोनवरती त्यांचे बॅनरचं काहीतरी चाललं होतं, ते बॅनर पण लावले त्यांनी, पुण्यात अवैध थडग्याच्या साम्राज्य हे बॅनर लागले पुण्यामध्ये. मी म्हटलं बाबा ठीक आहे, आता त्यांची इच्छा, त्यांना बोलायची इच्छा नाही तर काय बोलणार आपण. मी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी मी योगेश टिळेकर यांच्याकडे संपर्क साधला, ते बोरला गेले. त्यानंतर म्हणायचे की आता आम्हाला आंदोलन करावंच लागणार. म्हटलं नको खरा दादा, आपण आंदोलन करू नका, कारण की तुमच्याकडे काहीतरी थोडीफार माहिती अर्धवट आलेली, त्याच्याकडे थोडं विचार करा. मी त्यांना बोललो, पण त्यांनी काय ऐकलं नाही माझं. आता संपूर्ण मोठं पण एक ड्रॉइंग होतं, ते नंतर दाखवतो मी. पहिले ह्यांच्याकडनं जे आले, आता ह्याच्या सगळ्याचं भाषांतर, आता ते मुकुंदनगर म्हणजे हा काझी वतन, त्याचा थोडक्यात इतिहास सांगतो, त्याचे संपूर्ण ट्रान्सलेशन आहे माझ्याकडं. सर्वात पहिले ते काझी वतन, त्याला मुंजेरी निस्बत असं संबोधिलं जातं. मुंजेरी निस्बत या येथील जागा जी आहे ती काझी वतन, झांबरे, त्यानंतर वैद्य आणि पीरजादे अशा 4 लोकांमध्ये मुंजेरी निस्बत देण्यात आलेली होती.
एक वैद्य.
मुंजेरी निस्बत म्हणजे काय?
मुंजेरी निस्बत गावाला नाव होतं निस्बतीमुळं.
बरं बरं.
निस्बतीमुळे त्यावेळेस त्यांचे शब्द उच्चार होते, जसं मोडी लिपीमध्ये तसे उच्चार त्यांची निस्बत होतं. तर मुंजेरी निस्बत हे मुंजेरी हयात पुढं मुंजेरी निस्बतमध्ये हे चार लोकांचे प्लॉट, तर ते तिथं शेत वगैरे करायचे. पेशव्यांचा उल्लेख सुद्धा दाखवलं मी माझ्याकडं. <coughs> पेशवे जेव्हा पुण्यात आले साताऱ्यावरून तर ते मुंजेरी निस्बतला थांबले. गुलटेकडी उर्दू महिना लिहिलेला आहे, एक रज्जा गुलटेकडी सफर 17, सफरचा महिना आणि आता सफरचाच महिना चालू आहे प्रामुख्याने. ह्याच्यात उल्लेख आहे साहेब, गुलटेकडी कसबा pune, हा माधवराव बल्लाळ आणि रघुनाथ बाजीराव, बरोबर.
Madhavrao Ballal आणि रघुनाथ काहीतरी, बाजीराव. हा,
पुढं काय लिहिलेलं तुम्ही स्वतःच वाचा साहेब.
ह्या तारखेस पुण्यास पेशवे आले त्याबद्दल नजराना ह्या तारखेस जमा आहे.
आता हे पेशवे दप्तर तर खोटं नाही बोलणार, ते तर त्यांचा इतिहास चुकीचं नाही लिहिणार, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हे एक असे काही भरपूर पुरावे आहेत. ते मस्तानी बाग होती, ते मस्तानी तिथं मस्तानी बाग असल्यामुळे तिथं एक त्यांचं छोटंसं राहण्याचं घर होतं. त्या दैवांनी लोकांचं भलं केलं आणि प्रामुख्याने मुकुंदनगर इथे आपण जर सर्वे केला ना, तिथं 100% मध्ये फक्त आणि फक्त 1 ते 2% मुसलमान राहतात, 98 ते 99% हिंदू समाज आहे. त्या हिंदू समाजामध्ये हिंदू, मराठा, ब्राह्मण, जैन, मारवाडी वगैरे वगैरे दुसरे समाजाची लोक, 1% मुसलमान समाज आहे. ते पण तिथं CPWDला किंवा PWDमध्ये किंवा पूरग्रस्तमध्ये एखाद घर आहे, एखाद दुकान, ते लोक येतात, त्यांचं ते करतात, ते जातात. पण तिथं प्रामुख्याने सेवा करणारे तिथले स्थानिक लोक आहेत. जसं ते शेंडगे, त्यांची एक भावना आहे, ते तिथलं झाल्यानंतर तिथं शंकर महाराज मठात जातात. शंकर महाराज मठावरून आल्यानंतर दमदम शाली सलाम करतात आणि घरात जातात, पूजा करतात. गायकवाड आहेत, समोर तपस्वी आहे वगैरे वगैरे भरपूर लोक आहेत. ते त्यांच्या घरासमोर आहे, त्यांना तुम्ही त्यांना चौकशी करा म्हणून त्याच्यात उल्लेख केला मी. त्यांनी उल्लेख करा, जबाब दिला. काहीतरी दर्ग्याचा आता संपलं तर मला परवा दिवशी परत ते पोलिसांनी सांगितलं की ना तिथं जादू टोण्याचं काहीतरी अर्जामध्ये दिलेलं आहे. अरे कुठंतरी दिशा भरकवायची आणि जातीय तेढ निर्माण करायचा. आता ह्याचं हा झाला काझी लोकांचा इतिहास. आता हा पीरजाद्यांचे माझ्याकडे मोडी लिपी ट्रान्सलेशन आहे, ते पण दाखवू इच्छितो थोडक्यात जरा हे पुरावे. तसेच आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, पीरजादे वतन ते जे पण मोडी लिपीचे ट्रान्सलेशन आहे माझ्याकडं, आणि ते जे मी जे मोडी लिपीचे पेपर काढले ते पेपर माझ्या एका मित्राने काढून दिले. त्याच्यात फारसी शासनाचे मोहर आहेत त्याच्यावरती, फारसीमध्ये पीरजांद्याने दिलेला. पीरजादे हे फकीर होते, जे आता सुपाला दर्गा आहे, सुपाला शाह मनसूर त्या दर्ग्याशी रिलेटेड ती लोक फकीर लोक तिथे राहत होती, ते जे पुरावे आहेत. आता त्या जागा जे आहेत हे सगळे पुरातन, हे मी तर दाखवले तुम्हाला. आता माझं म्हणणं काय आहे, pune महानगरपालिकेचं काही थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगू इच्छितो. pune महानगरपालिकेला मी पत्र दिलं साहेब. pune महानगरपालिकेला आम्ही निवेदन देऊन आलो. त्या pune महानगरपालिकेला निवेदन दिलं. त्यामध्ये pune महानगरपालिकेला त्यांनी सर्वे केला, त्यांच्याकडे जाबजबाब आहे, ते तर खोटं नाही. pune महानगरपालिकेला त्यांनी 2002 साली सर्वे झाला. 2009 साली pune महानगरपालिकेने जाहीर प्रकटन केलं होतं. अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग, अ ब क ड असे वर्ग केले. अ वर्ग म्हणजे काय, 1960 सालचे पूर्वीचे हे अ वर्ग, त्याला नियमितकरण करण्यात यावा प्रथम. त्याचा उल्लेख त्याबद्दल ते जाहीर प्रकटन आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ते नियमित करण्यासाठी सगळी प्रोसेस झाली, सगळं काही झालं, नियमितकरणाचं प्रोसेस पण केलं. पण त्यानंतर हे अवैध अवैध थडगे याचे काही पुरावे नाही असं तसं म्हणण्यात आलं. त्यानंतर त्यांना आपण पुरावे सादर केले, वारंवार सादर केले, त्यानंतर आत्तासुद्धा दिले. त्यांनी मग मला हे याच्यात मला स्पष्टपणे सांगितलं की आपण समक्ष उपस्थित राहून आपल्याकडील असलेले कागदपत्राचे ठळक मुद्दे करून दाखवण्यात यावे, जेणेकरून पुढील कारवाई शक्य होईल. म्हणजे ह्यांनी काहीतरी वेगळे प्रश्न केले, दिशाभूल केली असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे ना, काय हरकत नाही. आपण ठळक मुद्दे, मी इतिहास तज्ज्ञ, पुरातन तज्ज्ञ, मोडीलिपी तज्ज्ञ ह्यांना घेऊन येऊन ते तर पुरावे देणार परत. आणि माझ्याकडे तर शासनाचे रस्ते आहेत, ते खोटे नाही, ते तर मी देऊ इच्छितो, ते देणार मी. आणि त्यानंतर पुढील कारवाईला. त्यानंतर आम्ही हा जागा अजून तो दर्गा सोडून बाकी सगळी जागा शासनाकडे अशीच आहे, ते अजून कुणाच्या नावावरती होऊ शकत नाही. हे जे म्हणतायत पुण्याला अवैध थडग्याचं साम्राज्य, ती जागा आमच्या मालकीची, ते आम्ही कधी म्हटलो नाही तुम्हाला. आहे ना, ते CPWD राहते, पूरग्रस्त राहतात, ते महाराष्ट्र शासनाला आम्ही ठेवलेले. आता मी तुम्हाला एक दाखवू इच्छितो, हा व्हिडिओ ह्यांनी जे व्हायरल केला ना महोदय, तो व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर संतप्त पुणेकर नागरिकांनी पत्र लिहिले, मला प्रत्यक्षात फोन आले. मी तुम्हाला दाखवू इच्छितो, मला आत्तापर्यंत 1044 अर्ज मी स्वारगेट पोलीस स्टेशनला माननीय DCP Mohite, Milindji Mohite यांच्या समक्ष यांना दाखवलं. त्यानंतर त्यांच्या स्वारगेट पोलीस स्टेशनला मी देऊन आलेलो आहे. बघू शकता आपण, हे स्वतः तिथं थांबून अंदाजे 1044 अर्ज आहेत. संतप्त पुणेकर नागरिक हे म्हणतात इथं की हा जो व्हिडिओ व्हायरल झाला तो दुसरीकडं कुठेतरी ठीक होता, पण इथं तर गरजच नाही, इथल्या स्थानिकांना प्रॉब्लेमच नाही ते काहीतरी. आणि तो फुटपाथवरती दर्गा म्हणतायत, तो फुटपाथवरती फक्त भिंत आहे, तो दर्गा प्लॉटच्या शिववरती आहे. प्रथम तो प्लॉटच्या शिववरती आहे, तो ड्रॉइंग पण दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो. तो दर्गा पॉईंट पहिल्यापासून आतमध्ये होता, नंतर यांनी 4 प्लॉटचे तुकडे केले, तिथनं रस्ता केला. त्यानंतर तो दर्गा म्हणतायत, ती दर्गा जो आहे तो शिववरती आहे, तो अवैध नाही, ते अवर्गामध्ये घेतलेला आहे, हे तुम्ही निश्चितपणे बघावं. आणि त्याला काहीतरी अशी खोट्या बातम्या प्रसारित करून लोकांची दिशाभूल करून तरुण पिढीचे माते भडकवण्याचं काम करू नये. माननीय मुख्यमंत्री यांना मी सांगू इच्छितो आपल्या प्रसारमाध्यमातून की आपण एक स्वीकृत लोकप्रतिनिधी निवडलेला आहे आमदार म्हणून. तो आमदार त्याच्या घरासमोरच्या दर्ग्याची पूजा करतो, साफसफाई करतो, दुसरीकडे दर्ग्याला जातो, न्याज नजराने खातो, सगळ्यांमध्ये भेटीगाठी करतो आणि आज पब्लिसिटी स्टंट म्हणजे भविष्यात तो निवडून नाही येणार हे त्याला कन्फर्म झालं म्हणून त्यांनी काहीतरी हा स्टंट करून कॉप करून राहायचंय, हे त्याच्या मनातलं कारभार आज दिसून आलेलं जनतेला. मी त्याच्यावरती जास्त ताशेरे नाही म्हणत, परमेश्वर बघतोय, सत्य ते दिसणार लोकांना. त्यानंतर बाकीचे विविध संघटनेचे प्रतिनिधी आहेत, स्वप्नीलजी नाईक, पतित पावन संघटना, यांचं तर चौकशी व्हावी मला तर वाटायला लागली आता. त्यानंतर एक ते कोणतरी तृतीयपंथी गुरुवारी आहेत, त्यांना पण मी नमस्कार करतो. त्यांनी पुण्यात येऊ नये, आले तर त्यांनी त्या पीराचे दर्शन, त्या देवाचे दर्शन घेऊन जावे. काहीतरी लोकांमध्ये असे माते भडकवण्याचं काम करू नये. आमच्या इथं विविध मंदिरे आहेत, आम्ही त्याचे उरूस करतो, जत्रा करतो, दर्ग्याचे जत्रा उरूस करतो. असे काहीतरी पुणेकरांचे माते भडकू नका, नम्रपणे विनंती करतो. आणि पुणेकरांना जाहीर आवाहन करतो, अशा कुठल्याही भाषेला बळी न पडता आपला सामाजिक एकोपा ठेवणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. तरुण पिढी ही भरकळली गेली नाही पाहिजे, त्यांचं जीवन उद्ध्वस्त नाही झालं पाहिजे. ही कळकळीची विनंती तमाम मुस्लिम बांधवांना, तमाम हिंदू बांधवांना, तमाम भारतीयांना माझी कळकळीची विनंती. अशा कुठल्याही जगताप नगरचे त्यांनी काही 2 दिवसापूर्वी भांडणं केली आणि 2 दिवसानंतर मोहरममध्ये लोकांमध्ये फिरत होते. हे असे पब्लिसिटी स्टंट करून लोकांचे जीवन उद्ध्वस्त करणाऱ्यांच्या नादी लागू नका, मी विनंती करतो तुम्हाला. जय हिंद, जय भारत.
आत्ताच आपण पाहिलंय की ही जी दर्गा आहे या बाबतीत सर्व कागदपत्र यांच्या विश्वस्तांकडे उपलब्ध आहेत आणि ते आपण स्वतः समक्ष आज आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तर ही जी काय आंदोलन वगैरे होत आहे किंवा होणार आहे हे अतिशय निंदनीय आहे, निषेधार्थ आहे असं स्वतः Iliyaz Shaikh यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. ह्यामध्ये समजण्यासारखी बाब आहे की थोडंसं काळजी घेणं, थोडंसं सर्व माहिती घेणं पक्षातल्या नेत्यांनी आणि या संघटनेतल्या नेत्यांनी घेणं गरजेचं आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. इथेच आपण थांबूया. Times of Maharashtra, Pune.